bodhgaya महाबोधी महाविहार.
राष्ट्रवादीला मतदान करा. त्या विद्वानांना मला प्रश्न विचारायचा आहे, आता तुम्ही ज्यांना मतदान करा लावला त्या पक्षांचे नेते झोप घेतलेली आहे का? आणि त्यांनी आतापर्यंत या बौद्ध मुक्ती विहाराला पाठिंबा आतापर्यंत का दिला नाही, हा मला त्यांना प्रश्न करायचा आहे. ज्या ज्या वेळेस इथल्या बौद्धावर अन्याय अत्याचार होतो, ज्या ज्या वेळेस इथल्या बौद्धांचं एखादं आंदोलन उभं राहतो, त्या त्यावेळेस फक्त आणि फक्त आंबेडकर घराणंच आपल्यासाठी आपल्या पाठीमागे सदैव उभं राहते, हे इथल्या सर्व बौद्धांनी लक्षात घ्या.
महाबोधी महाविहार भिक्षू संघाचा, भिक्षू संघाचा, भिक्षू संघाचा.
महाबोधी महाविहार bodhgaya इथे जे आंदोलन सुरू आहे की बोधिविहार मुक्त झाला पाहिजे आणि त्या आंदोलनाच्या समर्थनार्थ आज या ठिकाणी तेल्हारा तालुक्यात Vanchit बहुजन आघाडी तेल्हारा तालुका, बौद्ध महासभा तेल्हारा तालुका, भिक्खू महासंघ आणि Vanchit बहुजन आघाडीच्या सर्व विंग यांच्या वतीनं आज या ठिकाणी या भव्य मोर्चाचं आयोजन करून तहसीलदारांना निवेदन दिलं की त्या निवेदनात बौद्ध विहार मुक्त झाला.
अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.